मित्रांनो, डिजिटल जगात खूप साऱ्या चोऱ्या आणि गुन्हे होतात आणि हे गुन्हे करण्यासाठी गुन्हेगार बहुतेक वेळेला मोबाईल, SIM कार्ड यासारख्या साधनांचा वापर करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, अशा चोरी आणि गुन्ह्यांमध्ये वापरले जाणारे बहुतेकशे टूल्स, डिजिटल डिव्हायसेस हे दुसऱ्याच्या नावाने रजिस्टर असतात. आणि यातलं खूप वेळा निदर्शनात आलेलं डिव्हाइस म्हणजे SIM कार्ड. बहुतेक वेळेला आपण नजर चुकीने किंवा सायबर फ्रॉड करणारे लोक पण चुकीच्या पद्धतीने तुमच्या नावाने सुद्धा SIM कार्ड घेऊन ते मिसयूज करतात. आणि असं होऊ नये म्हणून संचार साथी नावाची एक वेबसाईट आहे, जी भारत सरकारची अधिकृत वेबसाईट आहे. त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या नावावरती किती अधिकृत SIM कार्ड रजिस्टर आहे त्याची माहिती घेऊ शकतात. आणि एखादं SIM कार्ड जर ते तुमच्या नावाने रजिस्टर असेल पण तुम्हाला त्याचं तो नंबर माहीत नसेल, तुम्ही केलेलं नसेल ते रजिस्टर, तर तुम्ही तिथूनच त्याला ब्लॉक करू शकतात. त्यासाठी काय करायचं आहे तर संचार साथी डॉट कॉम या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्यामध्ये नो your connections या टॅबवरती क्लिक करून आपला चालूचा मोबाईल नंबर टाकायचा आणि एक कॅप्चा असतो तो एंटर करायचा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पीचा क्रमांक त्या बॉक्समध्ये इन्सर्ट करायचा आणि ओ टी पी सबमिट करायचा. त्यानंतर तुमच्या नावावरती ॲक्टिव्हेट असलेले सगळे मोबाईल नंबरची एक लिस्ट तुम्हाला मिळेल. त्या लिस्टमधून जे जे नंबर तुम्ही आयडेंटिफाय करू शकत नसाल त्यांना तुम्ही त्याच साईटवरती रिपोर्ट करू शकता आणि आपला नंबर आणि आपली आयडेंटिटी दोघेही सुरक्षित ठेवू शकतात. सो अशा लिगल आणि महत्त्वपूर्ण टिप्स आणि ट्रिक्ससाठी Kayda Mitraला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much. लोकांसोबत ही माहिती शेअरसुद्धा करा.